लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूर जिल्ह्यात विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त ध्वजारोहण उत्साहात साजरा. जिल्ह्यातील विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. बातमी लातूर. दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लातूर जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध ठिकाणी ध्वजारोहणासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार घालून त्रिसरण पंचशिला करण्यात आले. सर्वप्रथम वलांडी येथे सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या मैदानावर गावातील सर्व ज्येष्ठ नागरिकांसह भीमसैनिकांनी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून ध्वजारोहण केले. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक व्यंकटराव पाटील व माजी आमदार धर्माजी सनकडे यांच्या हस्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालण्यात आले. तर गावाचे अव्वल नागरिक सरपंच सौ राणीताई भंडारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून पृथ्वीचे पूजन करण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिकांसह पत्रकार संघटना उपस्थित होती. उदगार तालुक्यातील वाढणा खुर्द, तालुका उदगीर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त येथील सार्वजनिक जयंती महोत्सव समितीच्या वतीने आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये युवा नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सचिव रऊफ इस्माईल शेख यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी या ध्वजारोहण कार्यक्रमास सरपंच पती विकास मुसने, सामाजिक कार्यकर्ते गोविंद भांगे, पोलीस पाटील प्रमोद मद्देवाड, भगवान गोटमुकले, गोविंद भास्कर कोंगे आदीसह बौद्ध समाजातील धम्म उपासक व उपासिका व तरुण कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवणी तालुक्यातील देवणी खुर्द येथे शांतिदूत बौद्ध विहार देवणी खुर्द येथे माननीय माणिक डोके पोलीस निरीक्षक देवणी यांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. शिरूर अनंतपाळ शहरामध्ये ध्वजारोहण आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धांच्या फोटोंना हार घालून अभिवादन करण्यात आले. प्रमुख उपस्थिती मान्यवर जय जवान जय किसान साखर कारखान्याचे चेअरमन व तसेच जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष संभाजीराव पाटील, शिरूर अनंतपाळ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे प्रदेश सचिव महादेव आव्हाळे व काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष अशोक कोरे व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष मधुकर धुमाळे, नगर अध्यक्ष सलगरे, नगरसेवक महादेव खडक, मॉल संतोष शेट्टी, जयंती समितीचे अध्यक्ष गणेश कांबळे, माजी सरपंच मुकेश गायकवाड, नगराध्यक्ष विशाल गायकवाड, सत्यजित सुरेश हलगीकर, राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष तुषार मादळे, प्रदीप बराटे, विशाल गिलचे, रोहित गायकवाड, सुदर्शन गायकवाड व मानवी हक्क अभियान शिरूर अनंतपाळ तालुका कमिटीचे पूर्ण कार्यकर्ते उपस्थित होते. सदर गावातील जयंती मिरवणूक विविध ठिकाणी विविध तारखेला होणार आहेत.
नऊ महिने राहून जन्म घेतला किंवा ज्याने आपलं पालनपोषण आयुष्यभर केलं, त्या बापापेक्षाही मोठं कार्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचं आपल्या सर्व मानवासाठी झालेलं आहे.
हो सर, एक पाच मिनिटामध्ये सर. हां सर, चालेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्ही जन्मतः तुम्ही पोटात असताना सुद्धा आईला तुमचं संरक्षण, तुम्ही जन्मल्यानंतर तुमच्या तुमचा जन्म दाखला, जन्म जन्माची ठेव, तुम्ही जन्म जन्म घेतल्याचं तुमचं शिक्षण शिकत असताना तुम्हाला कपडे मिळाले पाहिजे आणि शिकल्यानंतर तुम्हाला नोकरी मिळाली पाहिजे, नोकरी मिळाल्यानंतर सुद्धा त्या नोकरीला संरक्षण मिळालं पाहिजे, संरक्षण मिळत मिळत तुम्ही जीवन आनंदानं सुखानं जगलं पाहिजे. याचं कार्य हे सर्वात मोठं कार्य आपल्या आईबापापेक्षाही सर्वात मोठं कार्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजे आपल्या जे आपल्यातले सर्व सर्वांचे महामानव आणि सर्वांचे बाबा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बाबासाहेब हे एकदम शोभून दिसतं. मित्रांनो, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर जर जन्मलेच नसते तर आपण आपलं काय झालं असतं? ही ही खूप मोठी खूप मोठी विचार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्याच्यासाठी ज्या गोष्टीसाठी आपल्याला एवढं उत्कर्ष आणि एवढं आपण एवढं शिकून मोठं झालो, शिक शिकत असताना आपल्या ज्या अडचणी आल्या त्या प्रत्येक अडचणीच्या वेळेस डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर बाबासाहेबांच्या विचारामुळं आपण ही आज प्रगती साधली आहे. आणि जगातल्या जगातल्या जवळजवळ अर्ध्याच्या वर देशामध्ये डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजे बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते आणि असे काही देश आहेत की तिथे साजरी केली जात नाही. पण बाबासाहेबांचा विचार हा मानवाचा विचार आणि संबंध पृथ्वीवरील मानव, पक्षी, प्राणी या सगळ्यांना उपयोग पडणारा बाबासाहेबांचा मानव कल्याणाचा विचार हा सर्व माणसांनी, सर्व बंधुभावाने, सर्व जाती धर्माच्या लोकांनी घेऊन पुढे गेल्यास प्रत्येक माणसाची प्रगती झाल्याशिवाय.
रिपब्लिकन वार्तासाठी जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.